जळगाव शहरालगतच्या एम I D C परिसरात धक्कादायक गोळीबार. अवैध दारू विक्री करणाऱ्या एका व्यक्तीने दोन कामगारांवर थेट गोळ्या झाडल्या आहेत. किरकोळ वादातून दारू विक्रेत्याने कंपनीतील दोन कामगारांवर, राजन शेख आणि अहमद फिरोज शेख यांच्यावर गोळीबार केला. दोघेही गंभीर जखमी असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी आरोपी राहुल बढाटे आणि त्याची साथीदार मोनाली बढाटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून दोघांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे एम I D C परिसरातील अवैध दारू विक्री पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पोलीस यंत्रणा अशा धंद्यांकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याची नागरिकांकडून टीका होत आहे. गोळीबारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अवैध दारू विक्रीवर आता खरंच आळा बसणार का, हा प्रश्न नागरिक विचारत आहेत.
काय सांगणार, काय घटना घडलेली आहे एम I D C?
जळगाव शहरामध्ये एम I D सीच्या हद्दीमध्ये जी सेवन सेक्टर आहे, त्या ठिकाणी अ, एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्यामध्ये दोन मजूर या ठिकाणी कार्यरत असलेले इंज्युअर्ड झालेले आहेत. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत आणि त्यातला जो आरोपी आहे त्याच्या शोधासाठी आम्ही पथक रवाना केलं.
राहुल का नाम का आदमी है, वो मुझे देखा और मैं गुटखा लेने गया, वो मुझे मारने लगा, मुझे मारने लगा। मैं बोला ठीक है, मैं भाई को लेकर आ रहा हूँ सर। वो पिया था सर, पिया था। मैं भाई को लेके गया और तुरंत बंदूक निकाला, फायरिंग करने लगा। तीन गोली, चार गोली मारा, एक गोली बच गया, दो गोली हम लोग को अंदर लग गया। बस सर, और कुछ बात नहीं है, कुछ नहीं सर।
अच्छा, किस का किस कारण की वजह से हुआ?
मैं पूड़ी लेने गया, वहां पे किसी को मार रहा था, मैं उससे कुछ भी बोला नहीं, मैं सिर्फ अपना गुटखा ले रहा था। वो मुझे गुटखा देखा ले रहा है, बस उस पर मुझे मारने लगा। वो
अच्छा, अब इसमें कौन कौन जख्मी हुआ है?
जख्मी हुआ है नूरुद्दीन, राजन राजन और फैजुल, दो आदमी को गोली लगा हुआ है।
हम्म, अच्छा, ये लोग ये कौन सी कंपनी में काम करते हैं?
हम लोग विजेता कंपनी में काम करते हैं, M I D C sir.
किधर आती है? अच्छा, किस किसने मारा है?
ओ राहुल,
अच्छा, राहुल कौन?
राहुल वहीं पे उसका दारू का अड्डा है, दुकान है सर जी।
अच्छा, ठीक।